सध्या चेकअप करून झालेलं आहे आणि आता मेडिकलमधून औषधं पण घेतलेत, जास्त नाही. Happy birthday to you, happy birthday dear Krishna. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे एकदम व्यवस्थित असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आज नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेत अकरा आणि आता मी जातोय डॉक्टरकडे. सध्या ते पायात जे दुखतंय ते बघायला डॉक्टरकडे जाणार आहे. तर चला निघूया. नाही तुटणार रे दगडांनी. हल्ला हल्ला.
नुसतं एकच लागू दे पुरा.
कसं झालंय त्याला, नारळ पाडायची हाऊस लागली. थोडे साठी राहिले. मी चाललोय आता डॉक्टरकडे. सरांकडनं परमिशन घेतली. कर्नल सर पण होते आतमध्ये. त्यांनी सांगितलं जा इथं डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरकडे जा. आता जाऊन त्यांना दाखवतो, बघतो भाई लय बेकार दुखतंय ते. गाईस, पैडाचा भैरोबा असं इथनं जवळ दिसतो डोंगर, पण जाता जाता कळतं की भाई कसं आहे कसं नाही. सध्या चेकअप करून झालेलं आहे आणि आता मेडिकलमधून औषधं पण घेतलेत. जास्त नाही, इंजेक्शन मारून घेतले म्हणून दोनच औषधं घेतलेत. तर चला आता परत अकॅडमीमध्ये जायचंय. तब्बल एक तास गेला इकडे दवाखान्यात, एक तास. मी गेलो, बसलो, एकाला विचारलं लास्ट नंबर कोणाचा आहे, तो म्हणला माहीत नाही.
आणि मग मला म्हणला की तिकडे नाव लिहायचं. मी नाव लिहिलं, मी विचारलं पण त्याला नाव अनाऊन्स करतात का, तर हा म्हणला. आणि नाव लिहिलं आणि बसलोय. भाई माझं नावच घ्यायला तयार नाही, मागणं आलेली माणसं आत यायला लागली. मग मी उठलो, एका काका होते नर्स, त्यांनाच विचारलं असं असं आहे, कधीचं येऊन बसलोय, नंबर कधीचं लिहिलंय, माझ्या मागची पुढे येऊन गेली. तर मग मग तिने मला आत घेतलं, चेकअप केला आणि औषध वगैरे देऊन सोडून दिलं, इंजे इंजेक्शन दिलं एक. आता अजून पण पाय दुखतोय, आता काय माहिती, जाऊ थोडा रेस्ट घेऊ. दोन तीन एक दिवसाचा रेस्ट घ्यायला सांगितलं मला, तर बघू. पोचलोय सध्या अकॅडमीमध्ये, आज जाऊयात.
गाईज, सकाळी आमची फाटली एरिया आहे सध्याला, तरी आता वर्कआउटला देखील नाही नको वाटतंय आम्हाला. एवढं एवढं बोर होऊन गेले. सकाळी थोडा केला की समजायची फाड फाडून टाकलेली आमची, कारण की दोन वेळा सोळाशे झालेलं गाईज, आणखीन चार वेळा आठशे झालेला, दोन वेळा शंभर मीटर वेगळं आणि बाहेर नेलेलं वेगळं आणि रिव्हर्स रनिंग वेगळी आणि त्यात वर्कआउट वेगळं गाईज आणि पीटी वेगळी.
तर चार वेळा आठशे, दोन वेळा सोळाशे, परत शंभर मीटर वेगळे, बाहेर नेलं तर ते वेगळं.
आता.
तर गायज आता वाजलेत साडेपाच आणि मी आणि बंटी रूममध्ये होतो, ॲप्लिकेशन लिहित होतो उद्यासाठी, आउटपाससाठी. उद्या मी चाललो आहे कोल्हापूरला आणि बंटी पण तिकडे चालला आहे.
हा, बाहेर ना म्हणलं ना.
चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस,
सर द्याव फटका, फोनमध्ये लक्ष देता.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकोणतीस, एक, एक,
पन्नास पन्नास. हो, चल लवकर, चल लवकर, चल लवकर पटापट.
एक, उठ उठ उठ.
चल चल लवकर पटापट.
या म्हणजे नॉनस्टॉप
हा, बरं चल दहा, बरं अजून दहा मार, चल.
सरच्या नावानं.
नाही तसं नाही, थांबून नाही. हा बर, एक, दोन, तीन. छाती टाकायची तसं काढून नाही जाणार. छाती टेको गुडघ्याला ये. हा ना, चल. हा चल, दहा मारते छाती टेकून. हा हा चल. नाही ना, आता एक पहिलं. हा चल लवकर.
थांबल्यावर आणि डबल.
हा हा चल. एक, छाती टेकव. दोन, गुडघ्याला छाती टेकव. ही इथे टेकवायची. हा बरं ठीक आहे, चल पाहायचो. हा चल. एक, एक, दोन, तीन, चार, पाच. साईडला हात घे गुडघ्याच्या. सहा, सात, गुडघ्या साईडला.
गुडघे जवळ घे.
आठ, एक, दोन, हा, तीन, दोन्ही हात.
अरे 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 अरे
ना ना ना. तीन. चलो.
नात करते काय यायलाच लागतंय. मेस्को करिअर अकॅडमी सातारा.
येऊ या.
अंगात असं घालतात, असं डोक्यात काय घालतात?
बघतोच काय रागाना भरती मारला वागाना. नात करते काय यायलाच लागतंय.
कुठं?
आईला भरती झाला हाच व्हिडिओ टाका.
हा.
तर काय रेडी झालेलो आहे आंघोळ वगैरे करून आणि कपडे वगैरे पण धुतलीत. उद्या जाणार आहे मी कोल्हापूरला काकीला भेटायला किंवा महालक्ष्मीला, दोघांपैकी कुठे एक जाईन बघीन. आता पोरं जास्त असली तर ला महालक्ष्मीला जाणार आहे. जर का दो मी आणि बंटी असलो तर आम्ही मी काकीला भेटायला जाणार आहे. तर आता जाऊया जेवायला. हा ताट पण कुठे गायब आहे काय माहिती, चला जाऊ.
सरांना फोन करायचा, त्यांची जिम्मेदारी, पुढची कारवाई करायची. जेवण घे.
तर काय आता जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि सगळे बसलेले आहेत. हे बघा गाईज आशिक
अशी नाही, मित्राबरोबर बोलतोय बाबा.
दाखव.
हो.
हॅलो,
हॅलो.
बघितलं बघितलं बघितलं.
बाईच्या लग्नाला एकालाच ते अठरा जण आहेत मोटरमधले, अठरा जणांचं घर राहत नसतो.
हे बघ, हे नवीन सरपंच आपले. हो सरपंच, हाय करा.
सरपंच बाजूला मी इकडे.
हाय. New new blog.
हाय.
आता वाजलेत बारा आणि आता आपल्या कृष्णाचा बर्थडे आहे. तर केक आणलेला आहे त्यासाठी, त्याला माहिती नाही आहे. तर आता आम्ही सगळे तर केक कट करू. तर चला, त्याला माहिती नाही आहे. Happy birthday.
माझा बड्डे नाही.
त्याला आधी विश करू आणि मग केक कट करू त्याचा. हॅपी बर्थडे बाबा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा तुला.
Thank you बाबा. Thank you.
मी उद्या नाही आणि उद्या पार्टी भेटणार आहे मला.
चल, रात्री करू आपण.
मला दुसरी पार्टी पाहिजे पण. चलो,
मैं स्टूल लेके आता हूँ गाइस.
happy birthday to you, happy birthday dear Krishna, happy birthday to you. डांगलांग माचलांग लाव की गाणी ती.
थोडं नॉर्मल नॉर्मल.
वगैरे पड
ए अक्षर
पुन्हा का शिकू?
पाठवतो ना बाबा, थांब ना. Nights craving. आजसाठी एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.